राज्यात Mahayuti ची सत्ता आल्यापासून Congress, शरद पवार राष्ट्रवादी आणि UddhavThackeray यांच्या ShivSena ला धक्के बसत आहेत. अनेक बडे नेते पक्ष सोडून जात आहेत. सोलापूरमध्येही आता Congress पक्षाला मोठा धक्का बसणार असून माजी मंत्री Congress ला हात दाखवून ते ShivSena चं धनुष्यबाण हाती घेणार आहेत. ते बडे नेते आहेत राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे. अक्कलकोट मतदारसंघाचे म्हेत्रे हे 4 टर्म आमदार राहिलेत. एक वेळा हे राज्याचे गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री, तर 3 वेळा त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आहे. शेवटी म्हेत्रे यांनी Congress पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असून काही दिवसांपूर्वी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी महेश साठे, महिला आघाडीच्या अनिता माळगे यांची उपस्थिती होती. त्याचवेळी ShivSena त प्रवेश करण्याचा निर्णय म्हेत्रे यांनी घेतला आहे. दरम्यान शनिवारी 31 मे रोजी eknathshinde यांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये म्हेत्रे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. या कार्यक्रमाची अक्कलकोट तालुक्यामध्ये जोरदार तयारी करण्यात येत असल्याचं सांगण्यात आले.
आज 10 वर्ष झालं त्या लोकांवर त्रास होऊ लागला, त्यांना अन्याय होऊ लागला. पहिलेचं राजकारण वेगळं होतं, आत्ताचं राजकारण वेगळं आहे. सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे सगळीकडे. मग त्याला कुठंतरी बाबा थांबवायला पाहिजे, असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबांकडे गेलो. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा भविष्यकाळामध्ये तुम्हाला तसल्या प्रकाराला समोर जावं लागणार नाही, ह्याचं मी जातीने लक्ष देतो, काळजी करू नका आणि जे काही तुमचे विकास कामं असतील ते आपण सगळे मिळून विकास करू तालुक्यासाठी म्हणून सांगितलं. आता ते भविष्यात काय वाढून ठेवले मी कसं सांगू, आता ते मी काय भविष्यकार नाहीये. सिद्धराम पाटील एवढा कट्टर आम्हाला जीव मारतो म्हणून त्याच्यावर मैत्री केली की नाही मी, आणि हे तर माझ्या घरातच तयार झालेलं आहे, आमच्यावरच होते की त्यांनी, मग असं काय नाही. इथं काय हे बघा, राजकीय काम आहे, तालुक्याचं कल्याण कसं होईल, विकास कसं होईल, सगळ्यांना बाबा समान वागणूक कसं मिळेल, जे काही गैरसमज गैरसमजापासून कोणावर अन्याय होत असेल मग तर आम्ही प्रसंग पडला तर आम्ही दोघांनी मिळूनच ते अन्याय.